की आम्हाला बऱ्याचदा शिवरायांचे पोवाडे आठवतात. हे माझं जे पोवाडे आहे, हा माझा स्वलिखित आहे. कारण शिवजयंती व्याख्यानमाला आमचा एक ग्रुप आहे आणि या माध्यमातून आम्ही दरवर्षी एक गीत लिहितो, ते रेकॉर्ड करतो किंवा ते मांडण्याचा प्रयत्न करतो. तर या जनक्रांती या नावाखाली मी ते गीत लिहिले, जनक्रांती करूया चला. तर खरं तर शिवरायांचा इतिहास आपल्या जनक्रांतीकडे घेऊन जातोय, तो सादर करतोय. जनक्रांती करूया चला चला हो, शिवक्रांती करूया, शिवक्रांती करूया. जनक्रांती करूया चला चला हो, शिवक्रांती करूया, शिवक्रांती करूया. राष्ट्र आमुचे शिवरायांचे, अस्मितेचे अभिमानाचे. राष्ट्र आमुचे शिवरायांचे, अस्मितेचे अभिमानाचे. दीप पेटवू चला, दीप पेटवू चला चला हो, शिवक्रांती करूया, शिवक्रांती करूया. जनक्रांती करूया चला चला हो, शिवक्रांती करूया, शिवक्रांती करूया. साकाराया स्वप्न शिवबाचे, गोरगरिबांच्या उद्धाराचे. साकाराया स्वप्न शिवबाचे, गोरगरिबांच्या उद्धाराचे. कंबर कसूया चला, कंबर कसूया चला चला हो, शिवक्रांती करूया, शिवक्रांती करूया. जनक्रांती करूया चला चला हो, शिवक्रांती करूया, शिवक्रांती करूया. धन्यवाद.
मस्त.